आणि
त्यांनी मुद्दा पण केलाय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आपण आलो आहे एका गावात टिटवाळ्याच्या आणि इथं भाताची अवनी चालू आहे, तर त्यासाठी आपण आलो आहे मित्राच्या गावात. सोबत एक मित्र आहे पुष्कर. तर आता तुम्हाला मी दाखवतो कशी शेती करतात आणि काय काय लावायचं प्रोसेस असतं ते. तर चला बघूया. तर असा मस्त गावठी रस्ता एकदम प्रॉपर जायला आत. ते कुठेतरी तिकडे आहेत, तिकडे जायचं आहे आपल्याला. हां, ते तिकडे दिसतं ते. सगळी शेत जमीनच आहे. हा आमचा मित्र भगवान.
रात्री घेऊन जावं लागला.
रात्री सांगितलंच नाही काय रे, केस बिस वाढवले, केस बिस वाढव.
हा म्हणलं ते पोराला ठेवायचे ना, मध्ये ठेवायचे, पण पोरांना ठेवले असते.
आणि आता बघ, जेव्हा बॅगी चालत होता, बॅगी जेव्हा चालायचं ना,
तो भेटला का रे? अरे का रे, तो मर्डर केलेला तो भेटला का? कुठला होता तो?
चल जोरात मार, अख्खी माती सुटली पाहिजे.
हा, नाही अजून.
अजून मार, माती आहे ना.
अजून मार. हात पुढं घे, हात पुढं.
<laughs>
तुटं बघ.
सहा पिशव्या होती.
हा.
जास्तीत जास्त सहा पिशव्या होत्या. सहा पिशव्या जास्तीत जास्त. सहा पिशव्या, कालच्या सात पिशव्या होत्या ते.
हो.
सात पिशव्या एवढा लागला की.
तर आपले मुठे वगैरे जे होते ते जमा करून झालेले आहेत आणि आता मस्त घरी जाऊन जेवण वगैरे करून आलो आहे. मस्त गावठी कोंबडा वगैरे बनवलेला विषय होता. तर आता आपल्याला ते मुठे गाडीत टाकून रिक्षामध्ये टाकून तिकडे घेऊन जायचं आणि परत भात लावायचं आहे. आता ते आवणी कशी होते ते आता तुम्हाला पुढे दिसेल. आतापर्यंत आपण ते मुठे जमा केले आणि ते झोडून वगैरे बांधून घेतलेत. तर आता आपण बघूया पुढे कसं आहे आणि काय प्रोसेस आहे. रिक्षा विक्षा येईल, मग गाडीत टाकून पुढे भात लावणार, ते कसं आवणी होईल ते तुम्हाला दाखवतो.
आता ही मूठ भरलेली गोणी आहे, ही आपल्याला बाहेर घेऊन जायची आहे आणि तिथे टाकायची आहे. आपण गाडीवर जाऊया ना. तर आपण आता ते सगळं रिक्षात भरून एका जागी चाललोय, म्हणजे तिथे शेती प्रॉपर लावायची. तर तिकडचा तुम्ही भाग बघू शकता अशा प्रकारे काही. तर इकडे अशी खूप लोक शेती लावतात आहे. म्हणजे इकडे प्रॉपर असा भातच लागतो सगळीकडे, बघू शकताय. हे लावून झालेलं आहे त्यांचं आणि ह्या लावतोय. असा काही रस्ता आहे. इकडे गोण्या उतरवल्या जातात आहे. तर आता आपण चाललोय इकडे घेऊन. रस्ता कुठून आहे? हा एकदम असा डेंजरस रस्ता आहे. ही जागा आहे चिखलातून इकडे आपल्याला लावायचं. पाय पूर्ण अशा आत चालले, दलदल झालेली. लागल तेव्हा आणू ना रे एक एक, लागल तेव्हा आणू ना एक एक, एक एक लागल तेव्हा आणू ना कोणी.
आता तिकडची एक मास्टर दिसली पाहिजे.
ही अगोदर लावलेली आहे. आता आपल्याला हा पट्टा लावायचा आहे.
कोणाला दाखवतो?
नाही नाही, असंच.
मागं फेकता आपल्यावर.
सोबत काम करता की नाही?
त्याचं काय वर्ष त्याला नाही कॉल केलं. त्याने मुद्दा पण केला. नाही नाही, त्याने बघितलं वाटतं. एक दोन दिवस बोलत कस्टमर काय ऑर्डर घेतो आणि कस्टमर साईज वगैरे विचारतात ना, ह्यो मला मला बोलतो. त्याला माहीत नाही, तरी पण त्याला 15 दिवसातून 20 दिवसातून ना स्टॉक 2,000 गॅपमध्ये 2,000. ओके.
ओके, काम संपला. मजुरी कधी भेटेल? मजुरी कधी भेटेल? मजुरी कधी भेटेल? हे एवढा एवढा कोणी गेलं? पाऊस भरलाय रे पूर्ण. बघू शकता पायाची अवस्था काय झाली आमच्या. चप्पल पण हातात घ्यावी लागते. आता आम्ही चाललोय एका नदीवरती हातपाय धुवू. अरे त्याच्या आईला. हे बघा काय दिसलं मित्रांनो. तर आता आम्ही चाललोय एका नदीवरती, म्हणजे हाततोंड धुवायला. छोटीशी नदी आहे तिकडे, अशी डोंगरावरनं पाणी बिणी जे येते, तर तिथं हात वगैरे पाय धुणार. आणि इथून इकडे पाय धुवायला घेतलं. नॉर्मल रेनकोट आहे का काय तुझा? हा रे, रोज घालतो तो रेनकोट आहे आपला. ओके मध्ये काम आहे.
तो ना रेनकोट मला.
मित्रांनो, एवढी गोष्ट समजली की भाताची कदर केली पाहिजे. जेवढा लागतो तेवढाच घ्या, don't waste food. जेवढं लागते, थोडं लागतं थोडा द्या. मम्मीला सांगा थोडं द्या, आईला सांगा थोडं द्या, पण वेस्ट करू नका. लोकांची मेहनत असते बघा, कोणत्या प्रकारे मेहनत केली, ती मेहनत आपण वेस्ट करतोय. कसं वाटतं भाई एक दिवस हा शेतकरी बनून? तुला तुला विचारतो, कसं वाटतंय? छान वाटतंय.
काहीतरी वेगळा अनुभवाला भेटतात.
ही गोष्ट खरी मित्रांनो, तुम्ही पण एकदा या गोष्टीचा अनुभव घ्या की कसं कुठलं काम होतं आणि आपल्याला कुठल्या गोष्टीची वेळ. तर ही जी शेती लावली आम्ही, तिकडून एक छोटासा आम्ही समजा शेती लावली असेल तर इकडून लगेच समृद्धी मार्ग आहे.
ए, रेनकोट घाल.
तेव्हा तिथं पाऊस आलाय.
रेनकोट घाल लवकर.
घालतो घालतो. तर मित्रांनो, आपलं सगळं क्लिअर झालेलं आहे, ते शेती वगैरेचं काम झालेलं आहे. तर आता आपण जायचा पट्टा गाठलेला आहे. हा मेन पूल आहे म्हणून इकडे थांबलो एका व्हिजिटसाठी. आपल्या गाडीवरतीच आलेलो ॲक्सेसवरती. आता इकडून थेट घरी डायरेक्ट. आणि मग काय काम काय भाई, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
चला मग भेटूया आपण पुढच्या व्लॉगला. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्लॉग नवीन नवीन येत राहतील. थोडं वेगळं काहीतरी करायचा सीन आहे. तोपर्यंत भेटूया आपण. Bye.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.